पत्रकारांनी आपली विश्वासार्हता जपली पाहिजे. पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. पत्रकारांच्या अडचणी माहीत आहेत, त्या सोडविण्यासाठी मी कायम तुमच्यासोबत आहे, असे प्रतिपादन माजी मंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी केले. ते मिरजेत पत्रकार दिनाच्या कार्यक्रमात बोलत होते. मिरज शहर पत्रकार संघ आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीने मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली पत्रकार दिन साजरा करण्यात आला. यावेळी आमदार इद्रिसभाई नायकवडी, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, ज्येष्ठ नेते सुरेशभाऊ आवटी, पोलीस निरीक्षक किरण रासकर, पोलीस निरीक्षक अजित शिंदे सिंध, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, वाहतूक शाखेचे सुनील गिड्डे, तिचा जागर न्यूजच्या संपादिका शर्वरी पवार, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना आमदार इद्रिसभाई नायकवडी म्हणाले, पत्रकारांनी बातमीची सत्यता पडताळून दोन्ही बाजूंची सत्यता मांडणे हे पत्रकारांचे काम आहे. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी मिरजेत काम करत असताना पत्रकारांसोबत आलेला अनुभव व्यक्त केला. तसेच मिरजेतील पत्रकारांच्या कामाचे कौतुक केले. यावेळी शर्वरी पवार यांनी सुद्धा पत्रकारांच्या अडचणी मांडल्या. यावेळी मिरज शहर पत्रकार संघाचे अध्यक्ष अरुण लोंढे, ज्येष्ठ पत्रकार सदानंद औंधे, सुकुमार पाटील, मोहन वाटवे, स्वप्नील पाटील, योगेश कुलथे, अर्जुन यादव, संकेत बने, प्रशांत नाईक, ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष सुशांत घोरपडे, विशाल जाधव, अण्णा खोत, संतोष पवार, भाऊसाहेब मोहिते, धनंजय पाठक, सुभाष कपूर, सुनील पाटील, अरुण निंबाळकर, आयुब जमादार, निरंजन सुतार, मल्हारी ओमासे, अनिल कांबळे, अविनाश सावळे, ईश्वर हुलवान, बी आर पाटील, संग्राम निंबाळकर, सुशांत नलवडे, अशोक कबाडगे, बाळासाहेब गुरव, संजय माने, प्रताप राजपूत यांच्यासह मिरज शहर आणि ग्रामीण भागातील पत्रकार आणि विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.